रेती तस्कर देत आहे खुलेआम पत्रकारांना धमकी. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या रेती तस्करांवर आशीर्वाद कुणाचा? वरोरा तालुक्यातील महसूल अधिकारी रेती तस्करांच्या खिशात आहेत का? पत्रकारांनी फोनद्वारे महसूल अधिकारी यांना माहिती विचारण्याकरिता प्रयत्न केला असता करतात फोन कट. वरोरा तालुक्यात मध्ये सध्या जोमामध्ये रेती तस्करी सुरू आहे. यामध्ये एकीकडे भद्रावती महसूल विभाग कारवाई करत असताना वरोरा महसूल विभाग मात्र संशयाच्या भोवऱ्यात सापडत आहे. सध्या तालुक्यातील शेगाव, अर्जुनी, आष्टा, पारोधी, किन्हाळा, कोकेवाडा, धानोली घाटावरनं अवैध रेती भरून येत असून कारवाई मात्र होत नाही. त्यामुळे रेती तस्करांची हिंमत गगनाला भिडलेली आहे. रेती तस्कर हे दिवस दिवस रात्र रेती उपसा करीत असून महसूल विभागाच्या संगनमतानेच हा सगळा कारभार सुरू असल्याचं नागरिकांमध्ये बोललं जात आहे. यातच आता लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ देखील सुरक्षित राहिला नसल्याचं दिसून येत आहे. रेती घाटावर जर माहिती घेण्यासाठी बातमी संकलनासाठी पत्रकार गेले असता हे रेती तस्कर गुंडे असल्यासारखे पत्रकारांच्या गाड्यांच्या चाब्या काढण्यापासून तसेच मारायला अंगावर चालून येण्यापर्यंत यांची मजल वाढलेली आहे व तुमच्याने जे होते ते करा, आमचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही, अशा धमक्या रेती तस्कर खुलेआम देत आहे. त्यामुळे आता महसूल विभागाच्या काही कर्मचाऱ्यांच्या कार्यावर व सोबतच असलेल्या संगनमतावर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. जर हे तहसीलचे काही महसूल अधिकारीच रेती तस्करांसोबत हातमिळवणी करून असेल तर यांना आळा घालणार कोण, असा प्रश्न आता निर्माण झालाय. याकडे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आता लक्ष पुरवून वरोरा तहसील तसेच शेगाव पोलीस स्टेशन हद्दीत होणारे अवैध धंद्यांवर चाप लावतील का, याकडे मात्र जनतेचे लक्ष लागून आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
बिलकुल हे करायचा. हा ये, तू चाबी काढते ना, तुला माहित पडेल मी कोण आहे तर. काय म्हटलं? हा बोल, काय बोलला? काय धंदे करताय? कोण आहे तू? हा मग कसा अंगाला हात लावायला आला?
कोणाच्या अंगाला हात लावला?
तू आता माझ्याजवळ कसा आला?
आलो जवळ, अंगाला हात लावला का?
हा मग कसा आला? माझा मोबाईल गेला. काय अधिकार आहे तुला?
तुला काय अधिकार?
कोण आहे?
कशाला व्हिडिओ काढत आहे?
मला अधिकार आहे, मला अधिकार आहे, मला पूर्ण अधिकार आहे. तू कोण आहे? हा तू कोण? पोलीस प्रशासनवाला आहे, महसूलवाला आहे, कोण आहे? बंद कर म्हणजे?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.